नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्र हो, आजच्या काळात असे खूप कमी लोक असतील, दुर्मिळच असे काही असतील ज्यांचा कोणी दुश्मन नसेल, ज्यांचा कोणी शत्रू नसेल. तर मित्र हो, शत्रूंचे दोन प्रकार असतात, एक प्रत्यक्ष आणि दुसरा अप्रत्यक्ष. आपल्यासमोर असलेला प्रत्यक्ष शत्रू, ज्याला आपण ओळखतो की तो माझा शत्रू आहे, असे काही असतात. आणि आणखी एक असतात ते म्हणजे गुप्त शत्रू, म्हणजे की लपलेला शत्रू. असे जे लोक असतात ते खूप गोड बोलतात, आपल्यासमोर खूप प्रेम दाखवतात, पण आतून ते आपल्यावर चिडत असतात. त्यांच्या मनात आपल्याबद्दल चीड असते. ते नेहमीच अशी संधी शोधत असतात की त्यांना अशी कधी संधी मिळेल आणि ते आपला फायदा कसे घेतील. तर मित्र हो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जे लोक समोरून शत्रूसारखे वागतात, जे समोर आपले शत्रू असतात, ज्यांना आपण ओळखतो की हां ते आपले शत्रू आहेत, ते इतके धोकादायक नसतात जेवढे गुप्त शत्रू धोकादायक असतात. हे नेहमीच आपल्याला इजा करण्याचा, आपल्याला हार्म करायचा प्रयत्न करत राहतात आणि आपल्याला ते कळतही नाही. म्हणून तुम्ही अशा लोकांपासून नेहमी सावध राहिले पाहिजे आणि नेहमी सतर्क राहिले पाहिजे. आजचा आपला विषय असा आहे की जर कोणी खोटे बोलून तुमची बदनामी करत असेल, जर कोणी तुमच्याबद्दल खोटी अफवा पसरवत असेल आणि तुमच्याबद्दल दुसऱ्यांकडे तक्रार करत असेल आणि ती व्यक्ती तुम्हाला अनावश्यकपणे बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल, तर यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? तर मित्र हो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही नक्कीच करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्र हो, आजच्या काळात आपले सर्वात मोठे शत्रू तेच लोक असतात जे आपल्या जवळचे असतात, जसे की आपले शेजारी, आपले नातेवाईक, आपल्या ओळखीची माणसं. बऱ्याचदा आपल्या कुटुंबातील सदस्य आपले शत्रू बनतात आणि आपल्याला ते अजिबात कळतही नाही, कारण ते आपल्याला समोरून कळूनच देत नाहीत. ते आपल्याशी खूप गोड बोलतात आणि आपल्याला कळतही नाही की ते आपले शत्रू आहेत. त्यांना आपल्याबद्दल मनात राग आहे, ते आतल्या आत आपल्यावर चिडलेले असतात, आपल्याबद्दल मनात चीड ठेवतात. त्यांना आपल्याबद्दल काय वाटते हे आपल्याला कळूनही येत नाही आणि ते आपल्याशी शत्रुत्व बाळगतात. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की संपत्ती, प्रसिद्धी, प्रगती, करिअर काहीही असू शकतं. हे लोक असतात ना, ते आपल्याला आयुष्यात पुढे जाताना आणि प्रगती करताना कधीच पाहू शकत नाहीत. त्यांना याचा खूप हेवा वाटतो, मत्सर वाटतो, त्यांना ह्या गोष्टींनी खूप जेलसी फील होते. मित्र हो, असे लोक तुमच्यासमोर इतके गोड गोड बोलतात, तुमची कीर्ती, तुमची प्रगती, तुमचा चांगुलपणा पाहून ते लोक तुमच्यासमोर इतका चांगला प्रतिसाद देतात, इतकं गोड बोलतात की तुम्हाला असे वाटते की हे माझ्या खूप जवळचे आहेत, हे माझे आपले आहेत, ह्यांना माझ्याबद्दल आपुलकी आहे. पण ते आतून तुमच्यावर चिडलेले असतात, तुमचा मत्सर, तुमचा राग करत असतात. म्हणून मित्र हो, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात असे काही घडते, जसे आजचा आपला विषय आहे, जर कोणी तुमच्याबद्दल काही चुकीचे बोलून तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा तुमची प्रतिष्ठा किंवा इज्जत खराब करण्याचा प्रयत्न करत असेल, तर मित्र हो, तुम्ही त्यांना कधीही उत्तर देऊ नका. तुम्ही कधीही त्याच्यासोबत आर्ग्युमेंट करू नका, कधीही त्यांच्याशी भांडू नका की जसं की हो हां तुम्ही असं का बोललात किंवा तू हे का केलंस. त्याऐवजी तुम्ही तुमच्या कामात इतके व्यस्त व्हा, इतके गुंतून जा आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहा की त्यांना पण क्षणभर असा विचार करावा लागेल की आमच्या या कृतींचा, आमच्या या ॲक्टिव्हिटीजचा यांच्यावर काहीही परिणाम झालेला नाही, याला काही फरकच पडत नाही. मित्र हो, जे कोणी तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, जेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्याला उत्तर देत नाही, जेव्हा तुम्ही तुमच्या कामात इतके व्यस्त होऊन जाता, तर हळूहळू ज्या लोकांशी ते तुमच्याबद्दल वाईट बोललेले आहेत आणि त्यांनी तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे, ते एक दोनदा त्यांचं म्हणणं ऐकतील. मग त्या लोकांना पण वाटू लागेल की ही व्यक्ती कधीच काही बोलत नाही, कधीच काही करत नाही, मग हे नेहमीच त्याच्याबद्दल वाईट का बोलतात? मग त्यांनाही कळायला लागेल, त्यांनाही वाटू लागेल की ही व्यक्ती वाईट नाही आहे, पण त्याच्याबद्दल वाईट बोलले जात आहे. मग तो स्वतःला त्या व्यक्तीपासून दूर करेल जो तुमच्याबद्दल वाईट बोलत आहे, तुमची बदनामी करत आहे. हां, पण जर तो ऐकणारा माणूस समंजस असेल, इतका बुद्धिमान असेल, तर तो त्याच्या बुद्धीचा वापर करेल आणि तो स्वतःला त्या व्यक्तीपासून दूर करेल आणि विचार करेल की ही व्यक्ती योग्य व्यक्ती नाही आहे आणि तो तुमच्याशी जोडण्याचा प्रयत्न करेल, तो तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याशी जुळण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या कामगिरीची ओळख पटवण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या चांगुलपणाला ओळखण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्या आयुष्यात त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करेल.
आता तुम्ही विचाराल की हे कसं घडेल? मित्र हो, कधी कधी काय होते की काही लोक इतके चालाक असतात की ते तुमची खूप चालाकीने इतकी चुगली करतात ना, तुमच्याबद्दल इतकं वाईट बोलतात, तुम्हाला खूप बदनाम करण्याचा प्रयत्न करतात की ऐकणाऱ्याला पण कधी कधी हे कळत नाही की काय खरे आहे आणि काय खोटे. ते स्वतःच त्याच्या जाळ्यामध्ये, त्याच्या शब्दांमध्ये फसून जातात, अडकून जातात. म्हणून आपल्याला ना याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे. त्यांना अटेन्शन देण्याची अजिबात गरज नाही. आपण आपले काम शांतपणे करत राहिले पाहिजे. समोरच्या व्यक्तीने कितीही वाईट बोलू द्या, कितीही बदनामी करू द्यात, काहीही करू द्यात, कोणाशीही करू देत, आपण त्याचा स्वतःवर काहीही फरक पडू द्यायचा नाही आहे. मित्र हो, जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचे असेल, तुमचे ध्येय साध्य करायचे असेल, तर तुम्हाला या भांडणांमध्ये, या गोंधळात, या कचऱ्यात अडकून पडायचं आहे का? नाही ना? मी तुम्हाला एक उदाहरण देते. जर तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या मार्गावर पुढे जायचे असेल, जीवनात तुमचे ध्येय साध्य करायचे असेल, जर तुम्हाला प्रगती करायची असेल, तर तुम्ही असं सपोज करा, तुम्ही असं समजा की एक बोट आहे. तुम्ही तुमची बोट समुद्रात उतरवता आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी पलीकडे ओलांडून जायचे आहे, त्या टोकाला जायचे आहे आणि जाताना तुम्हाला मध्यभागी काही कचऱ्याचा ढीग दिसला, तर तुम्ही तुमची बोट त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याला धडकवाल का? नाही ना? तुम्ही बाजूला होऊन, साईडला होऊन निघून जाल आणि तुमच्या गंतव्यस्थानावर पोहोचाल. तर मित्र हो, मी तुम्हाला हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की हे जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात, तुमची बदनामी करतात, ते आपल्या आयुष्यातील कचरा आहेत. ह्या अशा कचऱ्यांवर तुम्हाला मुळीच लक्ष द्यायचं नाही आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे सतत पुढे जात राहायचं आहे. मित्र हो, तुम्ही तुमच्या आयुष्यात पूर्णपणे लक्ष केंद्रित करून पुढे गेले पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्यात एकदम फोकस राहा. ज्या मार्गावर तुम्ही चालत आहात त्यावर सरळ निरंतर चालत राहा. कोणाकडेही लक्ष देऊ नका. जर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत असाल आणि एखादा कुत्रा तुमच्यावर भुंकत असेल तर तुम्ही तिथेच थांबून त्याच्यावर दगडफेक करत बसणार का? नाही ना? तुम्ही तुमच्या लक्ष्याच्या प्रती पुढे जात राहा. मित्र हो, जर तुमच्या हातात काही खाऊ असेल आणि तुम्ही तो हातात घेऊन जर कुठे जात असाल आणि जर 3-4 कुत्र्यांनी ते पाहिलं तर ते तुमच्यावर भुंकायला सुरुवात करतील, कारण त्यांची प्रवृत्तीच तशी असते. कारण की तुमच्याकडे जे काही आहे ते त्यांच्याकडे नाही आहे किंवा त्यांच्याकडे ते नसतं, म्हणून ते तुमच्यावर नक्कीच भुंकणारच, हे साहजिकच आहे.
तर मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की जो व्यक्ती तुमची बदनामी करतो आहे, जो व्यक्ती विनाकारण तुमच्याबद्दल वाईट बोलतो आहे, खोटं खोटं सांगून तुमच्याबद्दल वाईट गोष्टी पसरवत आहे, त्या व्यक्तीमध्ये तुमच्यासारखे गुण नसतात. त्या व्यक्तीकडे ती क्वालिटी नसते जी तुमच्याकडे असते. तो जेलसीमुळे, मत्सरातून अशा गोष्टी करत असतो, कारण तो स्वतःला तुमच्या बरोबरीचा मानत नाही. तो तुम्हाला त्याच्या स्वतःपेक्षा उच्च मानतो, श्रेष्ठ मानतो. तो तुम्हाला त्याच्यापेक्षा उच्च पातळीवर मानतो आणि तो तुम्हाला खाली आणण्याचा, खाली खेचायचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्ही या गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतःवर, तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आयुष्यात फोकस्ड राहिलं पाहिजे. जे लोक वाईट असतात त्यांचा सुरुवातीला खूप जय जयकार होतो, ते सुरुवातीला खूप लोकप्रिय बनतात, परंतु एके दिवशी त्यांचे सत्य बाहेर येते आणि लोकांना त्यांचे वास्तव समजते आणि तेच मग खाली खड्ड्यात, खोलात सर्वात जास्त तेच पडतात. म्हणूनच तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, तुमचे काम करत राहिले पाहिजे, सतत प्रयत्न करत राहिले पाहिजे. स्वतःला प्रामाणिक ठेवा, मनात चांगुलपणा नेहमी असू द्या आणि काहीही चुकीचे काम तुम्ही करू नका, कोणतेही चुकीचे पाऊल तुम्ही टाकू नका. शेवटी मी हेच सांगू इच्छिते की फक्त विचार करून कुठे कुणाला मिळतात आपल्या इच्छांची शहरे, फक्त विचार करून कुठे कुणाला मिळतात आपल्या इच्छांची शहरे. आपल्या गंतव्यस्थानावर पोहोचण्यासाठी चालणे देखील महत्त्वाचे आहे. तर मित्र हो, माझी तुम्हाला ही एकच विनंती आहे की तुम्ही आयुष्यात पुढे जात राहा. जे बोलत आहेत ते बोलतच राहतील, तुम्ही त्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. आता मी हा व्हिडिओ इथेच संपवत आहे. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.